दीर्घश्वास सोडा. कोण जाणतं? चैतन्य स्वरूपच जाणत आहे. कोण दीर्घश्वास घेत आहे? चैतन्य स्वरूप. कोण दीर्घश्वास सोडायला लावत आहे? चैतन्य आहे. ते चैतन्य स्वरूप आहे. आहे ते चैतन्य स्वरूप आहे. याचा अर्थ ओम. संपूर्ण देहाचं भान घेऊन आहे म्हणा, म्हणजे लक्षात येईल तिथे जी स्पंदनं जाणता येतात, किंचितशी स्पंदनं निर्माण होतात, आहे ते चैतन्यच आहे. जेव्हा देहाचं भान घेऊन चैतन्यच आहे असा भाव तिथे येतो तेव्हा तो देवभाव असतो. आपण जो उच्चार करत असतो तो श्वास सोडल्यानंतर उच्चार करतो. आपला शब्द जो उमटतो आपल्याकडे, आपण आता बोलतो भरभर भर, आपल्याकडे लक्षात आहे का? श्वास घेऊन बोलता येत नाही आपल्याला. श्वास घेऊन बोला मग बघा, उच्चार करायचा प्रयत्न करा, उच्चार येणार नाही. श्वास सोडल्यानंतर उच्चार येतो. पण जी वस्तू धरली आहे ती सुटल्याशिवाय दुसरी वस्तू होत नाही. लॉ ऑफ रिप्लेसमेंट म्हणतो ना आपण, तसा तो. म्हणून ज्यावेळेला कोणताही उच्चार करतो त्याच्यानंतर परत जेव्हा श्वास घेतो तेव्हा तो गॅप असतो, संधी. उच्चार केला परत दुसरा शब्द बोलतो, पण त्याच्या अगोदर आपण श्वास घेतलेला असतो, परत श्वास सोडलेला असतो, तेव्हा उच्चार असतो. परत श्वास घेताना बोलता येत नाही, मग ती थोडी एक संधी आहे तिथे. श्वास घेताना ती संधी येते, तिथेच अखंड स्मरण चैतन्य आहे, ते अखंड स्मरण आहे, काय नाही. म्हणा. बघा, ही जी व्हायब्रेशन्स निर्माण होतात, म्हणजे ओम म्हणताना पण जरा थोडस ओम मकार जो आहे ओम, ही शरीरातली व्हायब्रेशन शरीराला अनुभवता येतं, म्हणजे ते जाणणारं तत्व ते आहे, त्याचा तो अनुभव असतो. लक्षात घ्या, हा अनुभव आहे, स्फुरणाचा अनुभव आहे. ओम मकार जितका वाढेल तितकी शरीरातली व्हायब्रेशन अनुभवता येतात आणि ते ते स्फुरण आहे हे आपल्या लक्षात येतं. ओम म्हणा.
हा शिवाचा हुंकार आहे. आता ना त्याला हुंकार जो म्हणतात शिवाचा, ओम नमः शिवाय याचा अर्थही तोच आहे. जो ओम म्हणतो तो शिवाय, त्या शिवाला नमस्कार. ओम जिथे स्फुरण उडतं तेच शिवतत्व आहे, त्याला नमस्कार. ओम ओम आहे ते चैतन्य चैतन्य.
ओमचा अर्थ आहे चैतन्य चैतन्य.
हा ओंकार आहे ना, तो पण ओमच आहे. हम्म हम्म असं आपण म्हणतो ना बऱ्याच वेळा. आणि कणतो माणूस ना हम्म अ अ अ तो पण ओम आहे. खरं म्हणजे जाणीव, जाणीवेचं ते स्फुरण आहे. प्रत्येक गोष्टी जाणीवेचं कसं स्फुरण आहे की चैतन्य स्वरूपाचं जे स्फुरण आहे ते ओम आहे, म्हणजे स्फुरण म्हणतो आपण त्याला. हे स्फुरण सतत आहे चालू आपल्याकडे. आपल्याकडे आहे म्हणताना आपण ऐकताना हूं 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 करतो ना, ते पण स्फुरण आहे, आहे आहे ऐकतोय ऐकतोय असं त्याचा अर्थ ना. तो ओंकार आहे. आणि अतिशय दुःखाने माणसं कणतात ते पण ओंकार आहे, कारण तिथे त्याला सुख मिळतं. कणणाऱ्या माणसाला सुख मिळतं, ऐकणाऱ्या माणसाला दुःख होतं. किती कणतो बिचारा असं म्हणतोय ना आपण. पण ज्याला दुखतं तो कणायला लागला की त्याला बरं वाटतं, माहिती तुम्हाला, बघा तुम्ही. पण असं असलं की ऐकणाऱ्याला हैराण होतं, अरे बाबा काय बास झालं तुझं, ऐकणं नको वाटतं. पण त्या माणसाला तिथे आराम मिळतो, कारण तो ओम असतो, स्फुरण आहे ते. ते स्फुरणाशी जेव्हा ते ती जाणीव जाणीव जर स्फुरणाकडे वळते तर तिचं दुःख कमी होतं. कणणाऱ्या माणसाला ते बरं वाटतं म्हणून तो कणतो, नाही तर कणत नाही तो. खरं कणायला काय होतं, तेवढा वेळ त्या जाणीवेला तिथे सुख मिळतं म्हणून ते कणत असतं माणसं. म्हणून काय काय माणसांना कणण्याची पुष्कळ सवय, जरा काय कणायला लागतात परत जरासं. तर असं हा जो नाद आहे म्हणून ओम नाद म्हणतो की हे जे नाद ब्रह्म म्हणतो आपण, ह्याला नाद ब्रह्म म्हणतात दुसऱ्या बाजूने. आपल्या बऱ्याच दीक्षेच्या मागे नाद खुळा असं लिहिलेलं आहे. आपल्याला वाटतं कसला नाद खुळा, ओम नादाचा खुळा खुळा कळला. हा ओम नाद आहे ना, ह्या नादाचा खुळा म्हणजे वेडा, एक अर्थ असा त्याचा अर्थ असतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी साधनेच्या अंगाने काही काही नाद खुळा, नाद ब्रह्म ही नावं दिलेली आहेत ना, तर त्या स्फुरणाशी संबंध जर त्या नादाला जोडता आला ना, तिथे आनंद असतो. आपण एखादा विचार स्फुरणाशी जोडला की आपल्याला बरं वाटतं, एखादी कृती स्फुरणाशी जोड, स्फुरण म्हणजे चैतन्य स्वरूपाशी, की तिथे जोडलं गेलं की तिथे कनेक्शन होतं, तिथे तो एक वेगळा आनंद असतो, वेगळी व्हायब्रेशन्स असतात. आणि त्यामुळे ते नाद ब्रह्म पण म्हणायला गेलं तर नाद हा आकाश तत्वाशी एकरूप आहे. आकाश तत्वाचा गुण म्हणजे नाद पहिला जो ओम आला तो अवकाशातून आला असं म्हणतात ना, म्हणजे पहिलं नाद जो आहे म्हणजे अवकाशामध्ये तो एक सूक्ष्म नाद आहे, तो पण ओम आहे असं संतांचं म्हणणं आहे. म्हणजे आता ज्यावेळेला आपण पाण्याखाली कुठे जाऊन कान बिन बंद केले असे करून तरी नुसतं असं बंद केलं तर आतमध्ये हूं करून आवाज येतो ना, तो नाद आहे.
म्हणून नाद आहे असं केलं का बघा तुम्ही कान आणि आतमध्ये बघायला लागलं तर तुम्हाला आतमध्ये हा नाद सुरू होतो आणि तो नाद ओम असतो. म्हणजे नाद ब्रह्म म्हणतात, ओमला नाद ब्रह्म म्हणायचं कारण ते आहे की त्या स्फुरणाशी एकरूपता आहे. त्या स्फुरणाकडे जेव्हा ही प्रत्येक गोष्ट जोडली गेली की ती पवित्र झाली म्हणून समजायचं, कळलं ना. म्हणून हे चैतन्यच आहे, चैतन्यच आहे हा भाव, आणि त्या भावातून प्रत्येक कृती आपल्याला करता आली पाहिजे, प्रत्येक विचार आपल्याला त्या भावातूनच निर्माण झाला पाहिजे, तरच ते सगळं सत्कर्म व्यवस्थित व्हायला लागेल की तिथे विवेक सतत जागृत होतो, की तिथे अलर्टनेस म्हणतो आपण तो तयार होतो. आज आपण पटकन प्रत्येक गोष्टीला सावध नसतो, बऱ्याच वेळ बेसावध होतो ना. पण सावध होण्यासाठी सुद्धा चैतन्यच आहे हा भावामध्ये जितकं जागृत राहता येईल तितकं त्याचा सगळा चांगला परिणाम होत असतो.